145 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. जुलै ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीसाठी निधी मंजूर केला गेलाय आणि तब्बल 1,69,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे 2,01,824 शेतकऱ्यांना ही मदत मिळणार.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी सर्व काय बातम्या बघायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे नुकसानी संदर्भात लवकर भरपाई मिळणार. केज तालुक्यात अतिवृष्टी सदृश्य पावसाने नुकसान. सद्यस्थितीला कांद्याचे देखील लाखो रुपयांचे नुकसान. शासनाच्या धोरणाविरोधात संताप. 40 सद्यस्थितीला चाळीतच सडला कांदा, शेतकरी नाराज. महत्त्वाची बातमी, 52 पैकी 52 महसूल मंडळांना मिळणार नुकसान भरपाई. सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांची चिंता मिटणार, थेट रक्कम बँक खात्यामध्ये जमा होणार. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता पुढील काही तालुके जिल्ह्यांच्या याद्या सरकारकडून जाहीर. जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पीक नुकसान भरपाईची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. काहींना 10 ते काहींना 15,000 रुपये रक्कम आता पूर्णपणे वाटप केले जाणार असून शेतकऱ्यांना काळजी करण्याचं कारण नाही आहे, सरकारने सांगितलं आहे. आता कोणत्या जिल्ह्यातून सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे त्यांची यादी पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा कोणता जिल्हा आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा, पीक विमा बातमी देऊ. महत्त्वपूर्ण बातमी, दर्यापूरमध्ये नव्या सोयाबीनला 3750 रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळतोय. सद्यस्थितीला जर विचार केला तर दर्यापूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर 3750 रुपये क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. अद्याप तरी सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत नाहीये. चांगल्या बाजारभावाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त. सरकारने केवळ घोषणा न करता तातडीने मदत द्यावी अशी शेतकऱ्यांसह इतरांची मागणी बघायला मिळत आहे. सद्यस्थितीला अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान. महत्त्वाची बातमी, अंगणवाडी सेविका व मदतनीस आता मिळणार आहे 2000 रुपयांची दिवाळी भेट. मंत्री आदिती तटकरे यांनी केली घोषणा. दिवाळीची भेट खात्यात जमा होणार. पुढील 6 दिवस जोरदार पावसाचे कमी दाबाच्या पट्ट्याचे चंद्रपूर, हिंगोली, पैठण, अहिल्यानगर मार्गे मुंबईकडे मार्गक्रमण बघायला मिळणार आहे. राज्यभर पावसाचं आगमन. शेतकऱ्यांचे तात्काळ कर्ज माफ करून ओला दुष्काळ जाहीर करा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. सरकारी तसेच निवृत्त महिलांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. 8,000पेक्षा अधिक महिलांकडून 15 कोटी वसूल करण्याचे आदेश दिले.
राज्यातील नुकसानीचा एकत्रित प्रस्ताव द्या, मदत करू. राष्ट्रीय आपत्तीची आता ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार जमा. जिल्ह्यात वन क्षेत्रातील 96 गावांना मिळणार सौर कुंपणाचा लाभ. सध्यास्थितीला शेतकऱ्यांना यामुळे मिळू शकतो काहीसा दिलासा. अतिवृष्टीग्रस्त महाराष्ट्राला केंद्राकडून दिलासा मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच केंद्र सरकारच्या माध्यमातून 15 ते 20 हजार रुपयांची मदत मिळण्याची शक्यता सूत्रांकडून माहिती आली. काही निर्णय झाला तर लवकरच माहिती देऊ. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2215 कोटी रुपयांची रक्कम जाहीर होताच आता वाटपाला अखेर सुरुवात होत असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांच्या थेट बँकेत पूर्ण पैसे जमा होणार आहेत. जिल्ह्यांची यादी आलेली असून या ठिकाणी आता नावे सांगत आहे. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. लातूर, बीड या जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार. अजून माहिती पुढे बघू. महत्त्वाची बातमी, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. कारण की एकदा पेरणी केल्यानंतर कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणजे हरभरा इनोवेज 81 ही व्हरायटी बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात अधिक उत्पन्न लागते व अधिक उत्पन्न देखील या व्हरायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळत आहे. शेतकऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणात विश्वास बघायला मिळत आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे, त्यावरती संपर्क साधून माहिती घेऊ शकता. पीक विम्यातून मिळणार मोठी मदत, शेतकऱ्यांना होणार आता चांगला फायदा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पूर्ण रक्कम वाटप केली जाणार. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांना आता कसली काळजी व जास्त चिंता करत बसण्याची तर गरज पडणार नाहीये. पीक विमा योजनेतून पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यासाठी सरकार आता सकारात्मक बघायला मिळत आहे. थेट रक्कम आता तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. महत्त्वाची बातमी, 4.5 लाख हेक्टर पिके पाण्यात, 3200 कोटींचे सोयाबीन सध्या स्थितीला स्वाहा झालेले आहे. मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान, सरकारकडून मदतीची अपेक्षा. बीड जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान, केज तालुक्यात सर्व ठिकाणी अतिवृष्टी झाली. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मुसळधार पावसामुळे केज तालुक्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन पाण्यात, पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान. या ठिकाणी व्हिडिओ बघू शकता. अतिवृष्टी सदृश पाऊस झाल्याने शेतामध्ये पाणी तुडुंब प्रकारे साचले. राज्यात पावसाचा जोर वाढला. मराठवाड्यात थैमान. उजनी धरणातून 90,000 क्युसेक विसर्ग. सध्यास्थितीला राज्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मराठवाड्यात अधिक थैमान देखील बघायला मिळत आहे. विजांच्या कडकडाटासह भयानक स्वरूपाचा पाऊस राज्यात हजेरी लावत आहे. शेतकरी मित्रांनो सतर्क राहा. पावसाची तीव्रता आता अजून वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान. अतिवृष्टी सदृश आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस आला होता. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा पण निर्णय झाला. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या बँक खात्यात कधी पैसे येणार व तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, यादी आलेली आहे. या ठिकाणी बघा, पहिला जिल्हा परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार असून कोट्यवधी रुपयांची रक्कम या ठिकाणी वाटप केली जाणार. त्यानंतरचा दुसरा जिल्हा सातारा जिल्हा, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप होणार असून 3.33 कोटी रुपये आता वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. काहींना 10,000 ते काहींना 18,500 रुपये रक्कम बँक खात्यात जमा झाल्याची माहिती आता लवकरच मिळेल. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात पूर्ण पैसे होणार आहेत. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अजून माहिती पुढे बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. निफाड बाजार समितीमध्ये शिवसेनेतर्फे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला बाजारभाव मिळावा शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कांद्याच्या दरामध्ये मागील 2 ते 3 महिन्यांपासून मोठी घसरण ही बघायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये तोटा होत आहे. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून 50,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी अशी उद्धव ठाकरे यांनी मागणी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून सांगा. जर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांना दिलासा. महाराष्ट्रावर पावसाचं मोठं संकट बघायला मिळत असून विजांच्या कडकडाटासह भयानक स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामुळे सतर्क राहा. पाऊस हा 100% आता धोधो हजेरी लावणार आहे. तसेच मात्र आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप काही जिल्ह्यात होणार आहेत. पुढील याद्या तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्यासाठी राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, तुमची माहिती बघायला मिळेल. केराळे बुद्रुक व मस्कवाद येथे सीमेतील केळीबागांचे मोठे नुकसान. वादळी वाऱ्यासह वीज कोसळल्याने मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत चाललेले आहे. शेती पिकांच्या नुकसानीपोटी सरकारने हेक्टरी 30 ते 35 हजार मदत द्यावी, शेतकऱ्यांकडून मागणी. कराड या बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली आहे. कांद्याला चांगला बाजारभाव 2500 ते 3000 रुपये मिळावा शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये घसरण असल्याने कांदा उत्पादक शेतकरी तोट्यात आहेत किंवा कांदा उत्पादकांना अनुदान तरी देण्यात यावे शेतकऱ्यांची मागणी. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. खूप दिवसानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता पैसे वाटप होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका. नेमके आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये वाटप होणार, कोणाला हेक्टरी 20,000 मिळणार, कोणाला 22,000 मिळणार, सर्व याद्या आलेल्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, आता पहिला जिल्हा लातूर जिल्हा 244 कोटी रुपये आता थेट बँक खात्यात जमा होतील. औसा तालुक्यामध्ये 46,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 31 कोटी रुपये, तसेच आता लातूर मेन भागामध्ये 21 कोटी रुपये वाटप होणार. तर रेणापूरमधील 45,000 शेतकऱ्यांना 24 कोटी रुपये आता सोडण्यात येणार आहेत. थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. शेतकऱ्यांना कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. एवढंच नाही तर अजून बऱ्याच जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे, त्याची माहिती पुढे बघणार आहोत. यादी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता लक्ष द्या.
हिंगोली जिल्ह्यात सोयाबीन पेरणीत घट, कपाशी तुरीच्या पेऱ्यामध्ये सद्यस्थितीला वाढ. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या पेऱ्यामध्ये घट झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. सोयाबीनच्या पेऱ्यात घट झाल्याने आता यंदा कसा बाजारभाव राहणार शेतकऱ्यांचे लक्ष मात्र इतर जिल्ह्यामध्ये कापसापेक्षा सोयाबीनकडे शेतकऱ्यांचा अधिक कल पाहायला मिळालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आता सोयाबीनचे पण पावसाने नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग सद्यस्थितीला चिंतेमध्ये आलेला आहे. नुकसानीची गरज आहे. महत्त्वाचे अपडेट, जळगाव या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त 4529 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सोयाबीनच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झाली. कमीत कमी दर 3700 रुपये आहेत. आवक ही 261 क्विंटलपर्यंत जळगाव या ठिकाणी आलेली होती. आवकेमध्ये घट. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता पुढील यादी जाहीर झालेली असून पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांच्या यादी आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये वाटप होणार, हेक्टरी रक्कम किती मिळणार सर्व आलेलं आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना 13,000 रुपये वाटप करण्यात येणार आहेत, काहींच्या बँक खात्यात 16,700 तर काहींच्या बँक खात्यात 18,399 रुपये देखील ही रक्कम पूर्णपणे जमा करण्यात येणार आहे. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा सांगली असून सांगली जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता कोट्यवधी रुपयांचा निधी वाटप होणार असून काळजी करण्याचं कारण नाही. 7 कोटी रुपये लवकरच वाटप पूर्णपणे केलं जाणार असून काहींना 20,000 ते 22,000 रुपये देखील आता भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा होऊन जाईल. त्यामुळे काळजी व चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाही. सरकारने तुमच्यासाठी मोठा आनंददायी दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा व धाराशिव जिल्हा 200 कोटींपेक्षा अधिकची रक्कम वाटप होणार. हरभऱ्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 8,200 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. हरभऱ्याच्या दरामध्ये पुढे सुधारणा होणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. सध्या स्थितीला हरभऱ्याचे दर 7,800 रुपयांपर्यंत देखील काही ठिकाणी आहेत, तर काही ठिकाणी जास्तीत जास्त 8,200 रुपयांपर्यंत. महत्त्वाची बातमी आहे, शासनाकडून मोफत व आता चष्मे मिळणार. शासनाकडून आता मोफत चष्मे मिळणार असून तुम्ही डोळ्यांची तपासणी केली का? कॅम्पमध्ये तपासणी करत अभियानात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सरकारची मोठी योजना. महत्त्वपूर्ण बातमी, अतिवृष्टी पीक नुकसानीपोटी 86% पंचनामे अखेर पूर्ण झालेले आहेत. शेतकऱ्यांना चांगला दिलासा. अतिवृष्टी पीक नुकसानीचे 86% पंचनामे पूर्ण, लवकर मदत मिळणार. महत्त्वाची अपडेट आहे, केंद्र सरकारकडूनही मिळणार मदत. बावनकुळे यांनी दिली माहिती. केंद्र सरकारकडून देखील आता मदत मिळणार आहे, त्यामुळे कसली काळजी व आता चिंता करत बसण्याची गरज नाहीये. थेट मदत वाटप होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. काहींना हेक्टरी 22,000 तर काहींना आता 12,000 रुपये तर काहींना 18,000 रुपये 500ची रक्कम पूर्णपणे मिळून जाईल. त्यामुळे काळजी करायची नाहीये. जर पुराच्या पाण्यामध्ये शेळी मेंढी जर काही वाहून गेले असेल तर 4,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत असं सांगितलं आहे. तर गाई म्हैस वाहून गेली असेल तर 30 ते 35,000 रुपयांपर्यंतची रक्कम बँक खात्यात आता सोडण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता दूर झाली आहे असं म्हटलं तरी हरकत नाहीये.
महत्त्वाची बातमी, सोयाबीनचे उत्पादन निम्म्यावर, मूग उडीद कपाशी धोक्यात, शेतकरी आर्थिक संकटामध्ये आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. मात्र बीड जिल्ह्यासाठी सरकारकडून खूपच रक्कम कमी जाहीर झालेली असून सरकारने कमीत कमी 300 कोटी रुपये तरी बीड जिल्ह्यासाठी जाहीर करावेत. महत्त्वपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. त्यातच एक अजून महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यात पुढच्या काही तासात पावसाचा जोर वाढणार आहे. विजांच्या कडकडाटासह राज्यात पुन्हा एकदा पाऊस काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे जेवढं होईल तेवढं सतर्क राहा. तसेच पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही बातम्या आपण या चॅनलवरती देणार आहोत. रोजची रोज ठळक बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर शेतकरी मित्रांनो, आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व बातम्या घेऊन नक्की येणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.